नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण म्हणजे आज मी तुम्हाला बऱ्याच दिवसातून व्हिडिओ बनवते, दरवेळेस शॉर्ट व्हिडिओ टाकते. आज आपण टॉपचं, आता मी तुम्हाला हे बघा हा टॉप आहे, तर हा बहिणीचा माझा टॉप आहे. तर काय केलं आहे, आयतं टॉप आहे. तर त्याचं काय केलंय, तर तिला शोल्डरमध्ये जास्त होत होता आणि उंचीला एक जास्त होत होता आणि छोटला, तर तिच्या मापानुसार हे बघा हे उसून घेतले. हां, आणि उसून घेतल्यानंतर काय केलंय, इथं बरोबर जे शोल्डर होतं तिचं ते टाकले. म्हणजे तुम्हाला जर फिटिंग करायचं असेल तर मी सांगते की आयता जर तुम्ही दुकानातून टॉप आणला आणि त्याचं करताना कसं करायचं. आता पहिल्यांदा आपण, तर मी तुम्हाला खाली त्याच्यावर आता हे बघा हे शोल्डर कमी केले ना, तर शोल्डर कट केले ह्याला, कारण मापात व्यवस्थित बसत नव्हतं. तर एवढंच की पाठीमागचा पुढचा मुंडा त्याचा आधी पण एकसारखाच होता, तर मग तो फक्त कमी केलाय आणि कडेच्या साईडनी असं माप टाकून मार्किंग करून घेतले. परत खालच्या बाजूला ह्याची उंची कमी केली, जेवढी आपल्याला उंची पाहिजे तेवढी टॉपची उंची ठेवलेली. आणि आता त्याची बाही पण पुढं तिला ह्याची बाही होती ती पुढं फ्रिल सारखी वेगळे, पर ती उसवली. आता इथं बाहीला पण आपल्याला जॉईंटला कमी पडते, तर मग आता त्यावेळेस काय केलं, हे बघा हे असे तिरपे एवढे एक साईडनी सरळ आणि एक साईडनी तिरपं घ्यायचे, हे आपल्याला इथं जॉईंट द्यायचं आहे. तर आता तुम्ही हे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता आपल्याला हा सुईचा भाग आहे, म्हणजे हा आणि हा उलट भाग आहे. तर आपल्याला सुईच्या भागावरून आपण काय करायचं, त्याला जॉईंट द्यायचा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता हे बघा, तर मी आता हे बघा इथं बरोबर असा जॉईंट देणार आहे. जी उलट बाजू आहे ती अशी ही करायची आणि म्हणजे आतमध्ये व्यवस्थित जाते. एक एक जॉईंट दोन्हीकडे आपण देऊन घेऊ, म्हणजे काय होईल तुमच्या लक्षात येईल व्यवस्थित. कारण हे असं अल्टर आपल्याला करावंच लागतंय. आता तुमच्या घरी जर मशीन असेल तर तुम्हाला हे सोपं जाईल की म्हणजे हे करण्यासाठी. आता जर तुम्ही टॉप आणला व्यवस्थित बसत नसेल तर आता हे बघा हा आपण जॉईंट दिलेला आहे, मग हे आपलं एवढंच मार्जिन मध्ये जात आहे. त्याच्यावरून एक आपण दापटीप देऊन घ्यायची, म्हणजे जेणेकरून तुमचं ते उसवणार नाही. आता मी तुम्हाला बाकीचे पण जॉईंट दिल्यानंतर मी तुम्हाला नंतर मी दाखवते की कसं जॉईंट दिलंय ते. आता हे बघू शकताय तुम्ही, हे बघा आता ह्या मी दोन्ही बाहीला सुद्धा जॉईंट दिले, ह्या बाजूनी पण आणि ह्या बाजूनी पण. हे बघा.
हे बघा आता ह्या बाजूने पण म्हणजे असं दोन्ही बाजूनी दोन्ही बाहीला कमी पडत होतं मार्जिनला, तर इथं आपण जॉईन दिले. तर अशा प्रकारे तुम्ही घरी तुमचं टॉप म्हणजे तुम्ही दुरुस्त करू शकताय. आणि आता खालच्या बाजूला मला इथं बाहीला थोडीशी उंची वाढवायची, तर उंची वाढवताना जे टॉपमधलं उंचीमधलं खालचं कापड शिल्लक राहिलं होतं, तर मी इथं थोडंसं आता ह्याला पण बाहीला उंची कमी पडते, 14ची बाही जरा आता ही 13ची बाही तयार होते, तर 1 इंच सुद्धा ह्याच्यामुळं अर्धा 1 इंच वाढू शकते आपण. हे पण खालच्या बाजूला इथं जॉईन देऊ शकतोय आपण, जसं बाकीचं कधी कधी ब्लाऊजला देतो तशा प्रकारे आपण इथं जॉईन द्यायचं. तर तुम्हाला मी आता हे जॉईन झाल्यानंतर, कारण जर असं सांगत सांगत तुम्हाला जर हे करायचं, जॉईन दिल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, ही वरच्या साईडनी टिप मारून घ्यायची, म्हणजे सव्वाच्या बाजूने, ही खालची उलटी बाजू आहे. मग आपल्याला जॉईन देताना काय करायचं, हे असं कापड घेतलं, आता समजा तुम्ही दुसरं कापड एक्स्ट्रा जर घेतलं तर ही वरच्या बाजूला ठेवायचं आणि इथून टिप मारायची आणि ही त्याच्या खाली परत असं असं दुमडून घ्यायचं, म्हणजे आपली ह्याची काय होती, जास्त उंची कमी होणार नाही, एवढीच उंची ह्याची कमी होते. तर मी तुम्हाला शिवून झाल्यानंतर दाखवते, म्हणजे तुमच्या व्यवस्थित लक्षात येईल. आता हे बघा, अशी टिप मारून घेतली मी आणि जॉईंट देऊन वरच्या साईडने एक एक टिप मारली. तर आता आपण ह्याला काय करायचं, हे झाल्यानंतर आपण बरोबर बाहीला मध्ये चुटका द्यायचा, म्हणजे हे मार्किंग करून घ्यायची, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आणि इथं आता हे शोल्डर कट केले ना, तर हे पहिल्यांदा आपण शोल्डरला टिप मारून घ्यायची. फक्त टिप मारताना रिव्हर्स करायचं, म्हणजे तुमची टिप ही उसवणार नाही. आता हे बघा, हे तर काय करायचं, हे बरोबर आपण सेंटरला बाही जोडून घ्यायची. आता बाही अशी करायची आपण ही पहिल्यांदा. आता आता हे बघा, हे बरोबर शोल्डरला टिप मारून घेतली. तर बाही काय करायची, टॉप असा हे करायचा उलटा, बाही इथं सव्वाची घ्यायची आणि बरोबर सेंटरपासून बाही जोडायची, म्हणजे बरोबर शोल्डरचं सेंटर आणि बाहीचं सेंटर असं बरोबर धरायचं आणि अशी टिप मारायची.
तर मी आता ही टीप मारल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता हे बघा, बरोबर डबल टिप मारून ह्याला कडाने व्यवस्थित ओव्हरलॉक केलेले. तर आता इथं फिटिंगला जे मार्किंग केलंय तिथून आपण असं व्यवस्थित इथं टिप मारून घ्यायची, म्हणजे डबल टिप मारून घ्यायची. पहिल्यांदा आपण तिथून फिटिंगची मारायची आणि त्याला चिटकून एक मारायची, म्हणजे आपल्याला इथं दोन टिपा येते इथं, कारण ब्लाऊज सारखे ह्याला जास्त टिपा नसते, तर दोनच टिपा असतात. आता इथं हे बघा, इथं बरोबर जिथं मार्किंग केलंय आपण तिथून मारायची आणि त्याला चिटकून एक फक्त पाव इंचाची एक मारायची. आता इथे ही व्यवस्थित आपण मार्किंग केलंय तिथं धरायचं. बाहीला पण व्यवस्थित बाही खाली बाही म्हणजे टीप खाली टीप बरोबर आली पाहिजे. आणि इथं जेवढं आपलं बाहीचं ते टाकायचंय अंतर 5 4.5 ते टाकून बरोबर आपण अशी इथून टीप मारून घ्यायची. तर टीप मारल्यानंतर मी तुम्हाला परत आता हे बघा, इथं दोन्हीकडनं व्यवस्थित हे बघा असं कडाने मार्जिन टाकून ही अशी टीप मारून घेतली. आता ही बरोबर इथून टीप मारली ती इकडंपर्यंत. आता खालच्या बाजूला गोट करताना काय करायचंय, हे बघा, ही बरोबर ही बाजू घेतली ना आतल्या बाजूला असं करायचं आणि परत असं धुंडायचं आणि इकडच्या साईडने बरोबर किनार मारायची. तुम्हाला किनार हे बघा असं व्यवस्थित ही अशी टीप मारून घ्यायची कटपर्यंत, जिथं आपला टॉपचा कट आहे तिथपर्यंत. आणि डबल द्यायची असेल तर डबल पण द्यायची. आता इथं कटपर्यंत आलं का नाही इथं बरोबर आपण आता तुम्हाला मी दाखवते. हे बघा, अशी मशीन थांबवायची. थांबवल्यानंतर परत असं वळवायचं. वळवल्यानंतर काय करायचं तर इथं व्यवस्थित परत इथं सरळ असं करून घ्यायचं. हे आहे ना तिथलं हे बघा, हे सरळ असं करून घ्यायचं आणि इथं परत असं दुमडायचं आणि इथं परत रिवर्स करायचं. हे बघा असं आडवं असं रिवर्स करायचं आणि परत मग उभा असं टॉप वळून ही उभे आपले परत इकडच्या बाजूचा गोट मारून घ्यायचा.
तर हे बघा आता ही सव्वाचा टॉप आहे. तर हे बघा तुम्ही बघू शकता हा असा गोट मारला. तर दुसऱ्या साईडचा पण असाच मारून घ्यायचा आणि परत दुसऱ्या साईडचा मारून झाल्यानंतर मग खालच्या साईडचा असा मारून घ्यायचा, असं दुमडून बरोबर ही पहिल्यांदा किनार मारायची. जर तुम्हाला डबल मारायची असेल तर इथं पण तुम्ही किनार मारायची आणि ही एक म्हणजे दोन टिप होती तुमची दोन्हीकडे, इकडं पण आणि इकडं पण. आणि खालचा गोट मारताना काय करायचं, हे बरोबर आहे का बघायचं पहिल्यांदा, हे पण तुमचं मागचं आणि पुढचं आपल्या टॉपचं असं बरोबर आहे का लेवल लावून बघायची आणि त्याच्यानंतरच खालच्या गोटची, त्या खालच्या बाजूची म्हणजे जे आपल्याला गोट करायचा आहे तो करायचा. तर मी तुम्हाला आता हे पूर्ण झाल्यानंतर मी तुम्हाला गोटचं मी आता दाखवलंय तसंच दुसरीकडचा पण मारून घेणार आहे. पूर्ण जर दाखवत बसाल तर व्हिडिओ हा मोठा होतो, त्यासाठी पलीकडच्या साईडचं मारल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता हा मी टॉप हे केलेला. तर हे बघा ही खालच्या बाजूनी व्यवस्थित हा गोट मारलेला आहे. तर तुम्हाला मी सुईचा पण मी करून दाखवते की कशा पद्धतीने आपला टॉप हा तयार झाला आहे. म्हणजे हा आईचा टॉप होता दुकानातला. तर हे बघा हे असा शिवून म्हणजे माझ्या बहिणीचा टॉप आहे. हे बघा तुम्ही तिथं बाही पण बघू शकता कमी केली, तर तिला नको होती तसली मोठी फ्रिलची बाही होती, तर ही बाही जोडली आणि ती खालचं जे फ्रिल होतं ना तिरपं ते कट केलेले. आणि हा टॉप बघा खालच्या बाजूला पण हे बघा हे आपण असा गोट मारून घेऊ शकतोय आणि अशा प्रकारे हा तयार झाला आहे. बघा आपण असं लावून पण बघू शकतोय, म्हणजे आपल्या मापानुसार आपण तयार करू शकतोय. नाहीतर तर कसा वाटला माझा व्हिडिओ तो नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. नंतर आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत भेटू. तर तोपर्यंत सर्व माझ्या मित्रमैत्रिणींना माझ्याकडनं नमस्कार.